Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दौंड तालुका विधानसभा निवडणुकीसाठी वरवंड येथे सतरा नोव्हेंबर रोजी संध्याकाळी आठ वाजता रमेश थोरात यांच्या विधानसभेच्या प्रचाराच्या निमित्तानं शेवटची सांगता सभा घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्राचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांनी भाजप सरकारवरती जोरदार टीका केली. ते म्हणाले, भाजप सरकार महाराष्ट्रातील जनतेसाठी भविष्य काळामध्ये हिताचं नसून ते जनतेचं हानिकारक आहे. असे सरकार महाराष्ट्रातून या विधानसभेला हटवा, असं आवाहन दौंडच्या जनतेला पवार यांनी केलंय. भाजप सरकारला महाराष्ट्रातून हटवणं गरजेचं आहे. अशा यांच्या चुकीच्या हितधोरणामुळे भाजपवर महाराष्ट्रातील जनता नाराजी व्यक्त करते आहे. जनतेची विकास कामे न करता सूट भावनेनं गरीब जनतेशी वागत आहे. साहजिकच हे गुण भाजपच्या बड्या नेत्यांमध्ये असल्यामुळे महाराष्ट्रातील जनता या विधानसभेमध्ये भाजपला पराभव पत्करावा लागेल. लाडकी बहीण योजनेमध्ये पंधराशे रुपये महिन्याला महाराष्ट्रातील महिलांना दिले, याचा मला आनंद आहे. मात्र दोन वर्षात सदुसष्ट हजार तीनशे एक्क्याऐंशी महिलांवरती अत्याचार झाले. चौसष्ट हजार मुली बेपत्ता आहेत, त्यांचा शोध घेतला नाही. महाराष्ट्रामध्ये वीस हजार शेतकऱ्यांनी कर्जापायी आत्महत्या केली आहे. शेतीमालाला योग्य भाव मिळत नसल्यामुळे वादळी वाऱ्यामध्ये गारपीट, सोयाबीन सारखी पिके जिरायत भागात पाणी नसल्यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी पूर्णपणे अडचणीत आलाय. याकडे भाजप सरकारनं चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्यांकडे लक्ष दिलं नाही. यामुळे शेतकऱ्यांच्या आत्महत्यांमध्ये वाढ झाली आहे. वीस हजार शेतकरी महिला विधवा होऊन उपासमारीची वेळ आली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये भीमा सहकारी साखर कारखाना माझ्या काळामध्ये एक नंबरला होता, मात्र त्या कारखान्याची फार दुरावस्था झाली आहे. भीमा पाटस कारखाना हा सहकारी असून शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे. आता तो खाजगी तत्वावरती चालवायला दिल्यानं दौंड शेतकऱ्याची मोठी फसवणूक केली आहे. हा कारखाना मी स्वतः शेतकऱ्यांना परत मिळवून देणार, असे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांनी आपल्या मनोगतात वरवंड येथे रमेश थोरात यांच्या विधानसभेच्या सांगता सभेमध्ये मनोगत व्यक्त केलं आहे. Sandhya Liveसाठी प्रतिनिधी संजय सोनवणे, दौंड. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.